सध्या अनेक मराठी मालिकांमध्ये TRPच्या शर्यतीत चढाओढ सुरू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, यातल्या काही मालिका दुसऱ्या भाषेतील मालिकेंचा रिमेक आहे. तर चला बघूयात अशा काही मालिका ज्या आहेत दुसऱ्या भाषेतील मालिकेंचा रिमेक. Tharla Tar Mag, स्टार प्रवाहावरील Tharla Tar Mag ही मालिका रोजा या तमिळ मालिकेचा रिमेक आहे. त्यानंतर झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका त्रिनयनी या बंगाली आणि तेलुगू मालिकेचा रिमेक आहे. स्टार प्रवाहावरील शुभविवाह ही मालिकासुद्धा रिमेक आहे. छेल्लेली या तेलुगू मालिकेचा ही मालिका रिमेक आहे. त्यानंतर झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही नव्याने सुरू झालेली मालिकासुद्धा रिमेक आहे. ही मालिका कृष्ण कोळी या बंगाली मालिकेचा रिमेक आहे. त्यानंतर स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका ये है मोहब्बतें या हिंदी मालिकेचा रिमेक आहे. तर यापैकी तुमची आवडती मालिका नक्की कोणती आहे हे कमेंटमध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.